मित्रांनो, काल आणि परवा या 2 दिवसामध्ये सभागृहामध्ये आणि सभागृहाच्या बाहेर अशा बऱ्याच घडामोडी घडल्या आणि त्या घडामोडी जर का बघितल्या तर आपण हे 100% असं म्हणू शकतो की EKNATH SHINDE यांचा संताप हा वाढत चाललाय. तर परवा दिवशीचा प्रसंग असा होता की सभागृहामध्ये EKNATH SHINDE आणि उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे हे एकाच दिवशी सभागृहामध्ये उपस्थित होते आणि विषय जो होता तो अर्थात तुम्हाला पण माहिती आहे की जे दानवे आहेत, अंबादास दानवे हे निवृत्त होणार होते आणि त्यासाठीचं त्यांचा निरोप होता, निरोप समारंभाची त्या ठिकाणी भाषणं होती. आता निरोप समारंभाच्या भाषणामध्ये सुद्धा EKNATH SHINDE यांनी आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोन्ही पिता पुत्रावर टीका करायची संधी काही सोडली नाही. शिंदे असं बोलतात की अंबादास, तू काही फार मोठ्या घरामध्ये जन्माला आला नाहीस. हे बोलता बोलता शिंदे काय म्हणतात की तू तोंडात सोन्याचा चमचा घेऊन काही जन्माला आला नाहीत. काही लोक असे जन्माला येतात आणि त्यांना त्याचं महत्वच राहत नाही. अर्थात EKNATH SHINDE हे अंबादास दानवे यांच्यावर बोलता बोलता ते घसरले उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्यावर. त्यामुळं दानवे राहिले बाजूला आणि EKNATH SHINDE यांनी गाडी नेली ती थेट आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या विरोधामध्ये. मात्र इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की हा समारंभ सुरू होण्याच्या काही तासापूर्वी उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची सभागृहाबाहेर भेट झाली आणि त्या भेटीमध्ये हसत हसत देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांना सरकारमध्ये सामील होण्याची डायरेक्ट ऑफर देऊन टाकले. अर्थात तुम्हालाही माहिती आहे आणि मलाही माहिती आहे की उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस या दोघांच्याही मनामध्ये एकमेकाविषयी अर्थातच फारच त्यांचं जमते वगैरे असं काही नाही. जो काय राडा झालेला आहे, जो काय खेळ झालेला आहे तो देवेंद्र फडणवीस यांनीच केलेला आहे, हे उद्धव ठाकरे यांना देखील माहिती आहे. मात्र हे असं का होतंय, ठाकरे देखील असं का वागतायत, यामागं इंटरेस्टिंग कारण आहेत. मात्र EKNATH SHINDE यांची गाडी घसरल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी 5 मिनिटाच्या फरकानंच अगदी एका वाक्यामध्ये EKNATH SHINDE यांची पूर्ण हवा काढून टाकली. उद्धव ठाकरे हे बोलताना असं म्हणाले की काही जण हे भरल्या ताटामध्ये घाण करणारे लोक असतात. अर्थात उद्धव ठाकरे यांना EKNATH SHINDE यांच्यावर तो प्रहार होता. कितीही खायला दिलं, कितीही खायला दिलं तरी माझ्या ताटातलं ते माझंच, मात्र शेजारी पाजाराच्या ताटात सुद्धा वळून घ्यायची अशा प्रकारची घाणेरडी सवय काही लोकांना असते. त्यामुळं भरल्या ताटात घाण करणारी तुझी जात नाही अशा प्रकारचे सनसनीत चपराक भर सभागृहामध्ये उद्धव ठाकरे यांनी EKNATH SHINDE यांना लगावले. बरं, आता त्या ठिकाणी काही बोलताही येत नव्हतं आणि असं बोललं जात आहे की काही तासा अगोदर जसं उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीस यांना भेटले आणि त्यांना ऑफर दिली, याचा कुठेतरी संताप हा EKNATH SHINDE यांचा झाला अशी चर्चा आता सुरू झाली. आता झालंय असं ना की महायुतीमध्ये EKNATH SHINDE यांना फारसं कोणी आता विचारणा झालंय. EKNATH SHINDE यांच्या मंत्र्यांची आणि आमदारांची भावना अशी झाली आहे की अजितदादा पवार हे या महायुतीमध्ये उगाचच आले, कारण ते आल्यामुळं आपली काही किंमतच राहिली नाहीये. EKNATH SHINDE जोपर्यंत मुख्यमंत्री होते तोपर्यंत कसं एकदम टकाटक सुरू होतं. मात्र EKNATH SHINDE यांचं मुख्यमंत्रीपद गेलं आणि मुख्यमंत्री पदावर देवेंद्र फडणवीस ज्या दिवसापासून बसलेत त्या दिवसापासून आपल्या मागं साडेसाती लागले अशा प्रकारची थेट भाषा EKNATH शिंदेचे केवळ आमदारच नाही तर मंत्री सुद्धा करू लागलेत बरं. कारण EKNATH SHINDE यांच्या आमदारांचा विषय तर फार लांब राहिला, त्यांच्या मंत्र्यांना सुद्धा अजितदादा पवार हे निधी देत नाहीत. अर्थात त्यामागे सुद्धा देवेंद्र फडणवीस हेच असल्याची चर्चा आहे. मात्र देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांना सरकारमध्ये सामील होण्याची ऑफर दिली आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे कालच उद्धव ठाकरे हे देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीला गेले आणि आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची अर्धा तास बैठक झाली. आता काहींनी बऱ्याच चर्चा वगैरे केल्या, आता ते जाणार का, सत्तेत सहभागी होणार का, असं काय होणार नाहीये. काहींचं म्हणणं होतं की विरोधी पक्षनेतेपदासाठी ती भेट होती. मात्र उद्धव ठाकरे यांना पक्की माहिती आहे, त्यांना हे कळून चुकलं आहे की आता हीच योग्य वेळ आहे, कारण EKNATH SHINDE हे देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या कचाट्यामध्ये ऑलरेडी सापडलेले आहेत आणि त्यामुळं भाजप हा आपला जरी शत्रू देखील असला तरी देखील EKNATH SHINDE आणि त्यांच्या गटाला जर नमोहरम करायचं असेल, त्यांना जर संपवायचं जर असेल तर हीच योग्य वेळ आहे. आणि त्यामुळं देवेंद्र फडणवीस यांच्या सलगीनं EKNATH SHINDE यांच्या गटाचा काटा कसा काढायचा हा सगळा एकूणच प्लॅन आहे. आणि त्यातच काय झालंय की मी इकडे इतकं संतापतोय, मी इतकं शिव्या त्यांना घालतोय, दररोज आमची भांडणं होत आहेत, तरी देखील देवेंद्र फडणवीस आणि हे उद्धव ठाकरे असतील, आदित्य ठाकरे असतील यांच्याविषयी प्रखर भूमिका का घेत नाहीयेत, मी जे सांगतो त्यांच्या चौकशा, त्या चौकशा का लावत नाहीत, अशा प्रकारची आदळआपट आता EKNATH SHINDE करू लागल्यात. मात्र फडणवीस यांना सुद्धा माहिती आहे की EKNATH SHINDE यांना दाबायची हीच योग्य वेळ आहे आणि शत्रूचा शत्रू तो आपला मित्र अशा प्रकारे उद्धव ठाकरे हे सुद्धा याच मोक्याची वाट बघत होते. त्यामुळं आता बघूया EKNATH SHINDE यांच्या गटाचा संताप हा आणखी किती वाढत जात होते. बाकी या सगळ्या प्रकाराबद्दल आपलं काय मत आहे कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. धन्यवाद.